भंडाऱ्यात मोकाट कुत्र्यांचा 5 वर्षीय बालकावर जीवघेणा हल्ला. भंडारा जिल्ह्यात शहरापासून ग्रामीण भागापर्यंत मोकाट आणि बेवारस कुत्र्यांची संख्या वाढली असून हे मोकाट आणि बेवारस कुत्रे नागरिकांवर जीवघेणे हल्ले करत आहेत. अशीच एक घटना भंडारा जिल्ह्यात पवनी तालुक्यातील कोसरा येथे घडली आहे. शर्मिल स्वप्नील लोणारे या 5 वर्षीय बालकावर बेवारस कुत्र्यांनी हल्ला करून त्याच्या नाकाचा आणि तोंडाचा लचका तोडून त्याला गंभीर जखमी केले. या बाळावर नागपूर येथील शासकीय रुग्णालयात भरती केले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. तर या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीती आणि संतापाचे वातावरण असून नगर परिषद आणि ग्रामपंचायतीने त्यांच्या हद्दीत असलेल्या अशा भटक्या कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरत आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.